जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने तीन नवीन क्रिमीनल कायद्यासोबत दोन दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन प्रियदर्शनी सभागृह येथे करण्यात आले. भारत सरकारने ऑगस्ट दोन हजार एकोणवीसमध्ये भारतीय दंड संहिता अठराशे साठ, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर व भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तर या कायद्यामध्ये सुधारणा करून नवीन कायद्याच्या निर्मितीच्या कामाला प्रारंभ केला. देशातील नागरिक, लोकप्रतिनिधी, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी, विधितज्ञ, सेवानिवृत्त न्यायाधीश, पोलीस अधिकारी यांच्याकडून या संदर्भात सूचना मागविण्यात आल्या. त्यानंतर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस ही तीन विधेयके संसदेमध्ये सादर करण्यात आली. सदर तिन्ही कायद्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून संपूर्ण भारत देशात लागू करण्यात आली आहे. सदर तिन्ही क्रिमिनल नवीन कायद्याबाबत चंद्रपूर जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच महसूल विभागातील अधिकारी यांना माहिती व्हावी या दृष्टिकोनातून महसूल आणि पोलीस विभागातर्फे आयोजित या कार्यशाळेला महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक येथील विधी निदेशक ॲडव्होकेट संजय कुमार पाटील आणि ॲडव्होकेट राजेश सचदेव यांना मार्गदर्शनासाठी बोलविण्यात आले. जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या पुढाकाराने प्रियदर्शनी सभागृह चंद्रपूर येथे तेरा व चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी असे दोन दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
Chandrapur जिल्ह्यामध्ये तीन नवीन फौजदारी कायद्याच्या संदर्भात प्रशिक्षण होता. पूर्ण जिल्ह्यामध्ये असलेला सर्व कार्यकारी दंडाधिकारी आणि सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा एकत्रित प्रशिक्षण होता, ताकी जो नवीन कायदा आलेला आहे त्याच्या बाबतीत काय प्रोसिजर्स आहे, काय प्रोसेस आहे, याच्या बाबतीत अ, सविस्तर माहिती आणि गायडन्ससाठी नाशिकमधून अ, एक अ, तज्ज्ञ व्यक्त्यांकडनं हा झालेला आहे. असा अपेक्षा आहे की पूर्ण जिल्हा नवीन कायद्याच्या यशस्वीरीती आणि श- सक्षमपणे अंमलबजावणी करेल.
ठीक आहे, अ, आम्ही महाराष्ट्र पोलीस अकॅडमीकडून जो एक्सपर्ट्स आहे संजय पाटील सर आणि ॲडव्होकेट आणि सचदेव सर, दोघांना आम्ही विनंती केला होता की नवीन कायद्याबद्दल चंद्रपूर पोलीसमध्ये जे जे डाऊट्स असेल तर त्यांच्या जो निर्गती करण्यासाठी आम्ही बोलवले आहे आणि त्यासाठी आम्ही दोन दिवस आयोजन केलेलं आहे. तो आमच्या पूर्ण फोर्स एकत्र ट्रेनिंगमध्ये सहभाग होणार शक्य नाही म्हणून आम्ही दोन दिवस ठेवलेला आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही असं नियोजन केलं की एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटबद्दल जे जे डाऊट्स असेल तर तो आम्ही संयुक्त जो महसूल आणि पोलीस दोनों मिळून आता ट्रेनिंग घेतलेले आहे.